केलं आहे सुलभीकरणामुळे, त्याचा फायदा ह्या उद्योगांना नक्की होईल.
खेळणीचं क्षेत्र देखील खूप चर्चेमध्ये अनेक वर्षांपासून. खेळणी झालं, क्रीडा साहित्य झालं, त्याच्यावरचा पण जी एस टी आता कमी झालं आहे, जवळपास पाच टक्क्यावरती आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खेळणी उद्योगावरती विशेष भर दिला आहे. वोकल फॉर लोकल या ध्येयाला एम एस एम ई खेळणी उद्योग कितपत न्याय देऊ शकेल वाटतं या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
तुम्हाला म्हणजे बघा, खेळणी उद्योग पूर्वी आपण शाळेत शिकायचो किंवा सावंतवाडीला खेळणी बनायची वगैरे वगैरे वगैरे, पण दोन हजार पाच नंतर काय झालं होतं की चायनामधून माल यायला लागला, म्हणजे त्या एफ टी ए झाला, फ्री ट्रेड यायला लागला किंवा त्यांच्याशी जे काही करार झाले असतील त्याच्यामधून विशेषतः ह्या उद्योगाला फार मोठा फटका बसला होता की भारतात खेळणी बा खेळणे उद्योग हा सस्टेनच करू शकत नव्हता.
हो. हं, हं.
म्हणजे आम्ही काहीच करू शकायचो नाही, भारतीय खेळणी कोणी घेतच नव्हतं कारण त्याची किमती जास्त होत्या आणि त्यांची प्रत पण तेवढी चांगली ठेवू शकत नव्हते. आता हे किमती आणि प्रत आणि भारतीय खेळ खेळणी ही त्या प्रतीची का नसतात हा प्रश्न सामान्य लोकांच्या मनात येईल. पण काय झालं याच्यामध्ये याच्यामध्ये आपण एक बघितलं पाहिजे की खेळणी येत कुठून होती, चीनमधून येत होती.
हं, हं.
चीनमध्ये स्केल ऑफ इकॉनॉमी प्रचंड आहे. म्हणजे भारतामध्ये एक मीडियम स्केलचा उद्योग हा दोनशे पन्नास कोटीपर्यंत करू शकतो धंदा. शंभर कोटी ते दोनशे पन्नास कोटी म्हणजे मीडियम स्केल, शंभर कोटीपर्यंत म्हणजे लघु लघुउद्योग, M S M E, small scale.
small.
तिकडे चीनमध्ये हे मीडियम स्केल किंवा लघुउद्योग म्हणजे कोण, चीन आणि जर्मनीमध्ये वगैरे अडीच हजार कोटी म्हणजे लघुउद्योग. आता त्यां त्यांचा उद्योग किती मोठा, त्यांना फायद्यामधून किती पैसे मिळायचे, जे जे पैसे ते रिइन्व्हेस्ट करू शकत होते, ती ती आपल्याकडे सोय नव्हती आपल्या खेळण्यांना. त्यामुळे आपले उद्योग चायनाचा जेव्हा माल यायला लागला ते उद्योग एकदम मागे पडले, बंद होऊ लागले. सुदैवाने सरकारला त्याच्यावर लक्ष द्यावं असं वाटलं आणि त्याच्यावर विशेष लक्ष दिलं गेलं आहे. मला वाटतं यू पीमध्ये तर याचा एक विशेष कॉरिडॉर तयार करण्यात आला आहे. सो खेळण्यांचा खेळण्यांना जरा सपोर्ट केल्यामुळे, ह्या इंडस्ट्रीला सपोर्ट केल्यामुळे भारतीय उद्योगांना परत संजीवनी मिळू मिळून जाईल. आणि आता त्याचा टॅक्स कमी केला म्हणजे भारतीय खेळणी स्वस्त झाली, अजून स्वस्त झाली की त्याची पुन्हा विक्री वाढली, विक्री वाढली तर त्याचा फायदा उद्योगांना निश्चितच होणार आहे आणि याच्यातनं भारतीय उद्योगाला फायदा होऊ शकेल.
आणखी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये दिसतोय की हस्तनिर्मित जे फायबर आहे एम एम एफ, त्यावरील कर कपातीचे दीर्घकालीन काय लाभ होताना दिसत आहेत तुम्हाला?
आता एम एफ एफ किंवा इतरही म्हणजे जे जे काही वस्त्रोद्योगात जे लागतात ह्याच्यामध्ये एक अडचण होती पूर्वी. त्याच्यात हे सगळे इन्व्हर्ट स्ट्रक्चर I S डीमध्ये होते, इन्व्हर्ट स्ट्रक्चर ड्युटीमध्ये ऑफ ड्युटीमध्ये होते. त्याच्यामुळे इनपुटमध्ये त्याच्यावर अठरा टक्के टॅक्स होता आणि कपड्यांवर टॅक्स कमी आहे. कपडे वस कपडे जातात कोणाकडे तर ते कन्झ्युमरकडे जातात. त्याच्यात काय व्हायला लागलं की ह्यांचा इन्व्हर्ट टॅक्स जो ह्यांच्याकडे जमा व्हायचा, सेटऑफ मिळाला पाहिजे, ते पैसेच मिळायचे नाहीत. त्यामुळे हे उद्योग घायकुतीला आले होते. तुम्ही जस्ट विचार करा की पन्नास लाख रुपये समजा माझा महिन्याचा धंदा असेल, त्याच्यावर मी त्याचा त्याच्यातला लागणारा रॉ मटेरियल मी तीस लाखाचं घेतलं असेल आणि तीस लाखावर अठरा टक्के, अठरा ते चोपन्न म्हणजे किती, साडेपाच लाख चाळीस हजार माझा तो त्या इनपुट टॅक्स गेला. वस्तू विकला मी पन्नास लाखाच्या, त्याच्यावर कमी टॅक्स, मग तो आता तो पाच टक्के टॅक्स असेल किंवा काही तर मला, किंवा तो इकडे अठरा टक्के आणि इकडे बारा टक्के असेल, तो त्यातला जो फरक आहे ना तो मला तो माझ्याकडे सरकार दरबारी जमा राहायचा. म्हणजे महिन्याला दहा वीस लाख रुपये पन्नास लाख रुपये सरकारकडे जमा होऊ लागले आणि ते मिळा मिळत नव्हते. तर ते मिळाले नाही म्हणजे काय झाले, हे माझं वर्किंग कॅपिटल आहे, माझ्या वर्किंग कॅपिटलमधून पैसे जात होते. आता ह्याच्यावरची डि ड्युटी कमी केल्यामुळे हा फार मोठा एक एक दिलासा मिळाला मिळणार आहे इंडस्ट्रीला की इन इनपुट टॅक्स कमी झाल्यामुळे काय ह्याचा फायदा कोणाला होणार, ह्याला ह्याचा फायदा कंझ्युमरला होणार पुन्हा पुन्हा कारण मी कपड्यांची माझी किंमत आहे ज्याच्यामध्ये माझी जी एक किंमत ॲड केली जात होती किंमत, किंवा हे पैसे मला मिळणार नाही आहेत, मग त्याच्यावर ते टॅक्स किंवा त्याच्यावर ते इंटरेस्ट मला ॲड करावा लागत होता, तो आता कमी होईल. थोडंसं तिकडे उद्योजकांना पण फायदा आणि उद्योगांचा फायदा झाला म्हणून कन्झ्युमरला फायदा, तेव्हा तिकडे एक चांगली चालना मिळू शकेल.
सर, ते पर्यावरणस्नेही बायोडिग्रेडेबल.